भुजबळ साहेब हे देशाचे ओबीसीचे दैवत आहेत, ओबीसीचे ज्येष्ठ नेते आहेत, ज्यांनी आजपर्यंत फक्त ओबीसीसाठीच अनेक वार स्वतःच्या छातीवर झेललेले आहेत आणि ते लढत राहणार लढणारेच नेते आहेत. सरकारमध्ये असले काय नसले काय, भुजबळ साहेब हे मुख्यमंत्र्यापेक्षाही मोठं नेतृत्व आहे. परंतु मंत्रिमंडळात घेणं सरकारचं कर्तव्य होतं, जबाबदारी होती. परंतु भुजबळ साहेबांना खरं तर माझा आरोप आहे अजितदादांना, बारा तारखेला तुम्ही शरद पवार साहेबांना भेटल्याच्या नंतर काका पुतण्यामध्ये तुमच्या कानामध्ये काहीतरी गुप्तगू झाली आणि शरद पवारांच्या इशाऱ्यानं तुम्ही भुजबळ साहेबांना मंत्रिमंडळाच्या बाहेर ठेवण्याचं काम केलं. जे पडळकर साहेब शरद पवारावर, रोहित पवारावर टीका करतात, त्या पडळकर साहेबांना तुम्ही बाहेर ठेवण्याचं काम काम केलं, म्हणजेच तुम्ही काका पुतणे एक आहात का? म्हणूनच तुम्ही भुजबळ साहेबांना आणि पडळकर साहेबांना बाहेर ठेवण्याचं काम केलंय का? हे खरं तर काका दोन पाच दिवसापूर्वी पडळकर साहेब त्या मारकडवाडीमध्ये बोलले होते, शंभर शकुनी मेल्याच्या नंतर एक शरद पवार जन्माला येतो, त्या शब्दावर पडळकर साहेबांना तुम्ही बाहेर ठेवलंय काय? आणि भुजबळ साहेब अनेक दिवसापासून ओबीसींचं नेतृत्व करतात, ओबीसींच्या समस्या मांडतात. गेल्या दीड वर्षात जरांगे नावाच्या माकडानं या राज्यामध्ये हैदोस घातलेला असताना भुजबळ साहेबांनी ओबीसींना धीर देण्याचं काम केलं, ओबीसींना पाठिंबा देण्याचं काम केलं आणि ओबीसींना शांत करण्याचं काम केलं. त्या भुजबळ साहेबांना तुम्ही शरद पवारांच्या इशाऱ्यावर बाहेर ठेवण्याचं काम करताय, हे अजितदादांना येणाऱ्या काळात परवडणार नाही. या राज्यामध्ये अजितदादाचे जे आमदार निवडून आले असतील ते फक्त भुजबळ साहेबांमुळे आले आणि पडळकर साहेबांमुळे, भुजबळ साहेब आणि पडळकर साहेबांमुळे महायुतीचे आमदार निवडून आलेत आणि ओबीसीनं ह्या दोघांकडे पाहून मतदान केलंय. त्यामुळं यांना मत मंत्रिमंडळाच्या बाहेर ठेवणं सरकारला येणाऱ्या काळात परवडणार नाही. त्यामुळे सरकारने याची जाणीव ठेवून निर्णय घेतला पाहिजे.
भुजबळ.